राज्याची सांस्कृतिक राजधानी असलेल्या पुण्याच्या शिरपेचात आणखी एक मानाचा तुरा रोवला गेलाय. पुणे हे आता हेलिकॉप्टरच्या बाबतीत देशाची राजधानी झालंय. पुण्यात सर्वाधिक म्हणजेच वीस हेलिकॉप्टरची नोंद झाली आहे. देशात एखाद्या शहरात एवढ्या मोठ्या प्रमाणात हेलिकॉप्टर नागरी सेवेत असलेलं पुणे हे एकमेव शहर ठरलंय. मुंबईत हेलिकॉप्टरची संख्या अधिक असली तरीही ते हेलिकॉप्टर ओ एन सी जीच्या सेवेत आहेत. त्याचा वापर कर्मचाऱ्यांच्या वाहतुकीसाठी होतो. पुण्यातील हेलिकॉप्टरचा वापर मात्र नागरी सेवेसाठी केला जातो. सायकलचं शहर असणाऱ्या पुण्याची ओळख आता हेलिकॉप्टरची शहर म्हणून कशी झाली समजून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHAR live. D G C A अर्थात नागरी विमान वाहतूक महासंचालनालयाच्या आकडेवारीनुसार देशात सध्या सुमारे दोनशे चाळीस हेलिकॉप्टर आहेत. त्यापैकी वीस हेलिकॉप्टर हे पुण्यात आहेत. यातील काही खाजगी आहेत तर काही नॉन शेड्यूल ऑपरेटर यांच्या मालकीची आहेत. देशात सध्या एकशे बारा नॉन शेड्यूल ऑपरेटर आहेत तर पुण्यात सहा नॉन शेड्यूल ऑपरेटर आहेत. या ऑपरेटरच्या माध्यमातून प्रवाशांना भाडे तत्वावर हेलिकॉप्टर उपलब्ध होतात. हेलिकॉप्टरच्या प्रकारानुसार तासाचे दर आकारले जातात. पुण्यामध्ये मोठे उद्योजक, राजकीय नेते, बांधकाम व्यावसायिक यांच्याकडून हेलिकॉप्टरचा मोठ्या प्रमाणात वापर होतो. जॉय राईड याच्यासह पर्यटन आणि तीर्थाटनासाठी हेलिकॉप्टरच्या प्रवासाला प्रवासी प्राधान्य देतात. पुण्यापासून काही किलोमीटरच्या अंतरावर जाण्यासाठी हेलिकॉप्टरचा वापर केला जातो. विमानाच्या तुलनेत हेलिकॉप्टरचा प्रवास हा सोयीस्कर असतो, त्यामुळे प्रवाशांची पसंती ही हेलिकॉप्टरच्या प्रवासाला आहे. बरं, आता कोणत्या प्रकारच्या हेलिकॉप्टरचा वापर होतो ते बघूयात. जॉय राईड. पुणे दर्शन करण्यासाठी प्रवासी जॉय राईडचा पर्याय निवडतात. ही फेरी सहा ते सात मिनिटांसाठी असते. यासाठी सहा प्रवाशांची आवश्यकता असते. प्रति प्रवासी पाच हजार रुपयांचा दर यासाठी आकारला जातो. यासाठी हलक्या आणि मध्यम श्रेणीतील हेलिकॉप्टरचा वापर होतो. याची प्रवासी क्षमता सहा व्यक्तींची असते. यात रॉबिन्सन्स आर चौवेचाळीस, बेल दोनशे सहा, एअरबस एच एकशे पंचवीस यासारख्या हेलिकॉप्टरचा वापर केला जातो. पुण्याहून पन्नास ते शंभर किलोमीटर अंतरावर जाण्यासाठी बेल चारशे सात, एअरबस एकशे तीस या हेलिकॉप्टरचा वापर होतो. याची प्रवासी क्षमता देखील सहा व्यक्तींची आहे. याचं भाडं दर तासाला एक ते दीड लाख इतकं आहे.
पुण्याहून दोनशे पन्नास किलोमीटर जायचं असेल किंवा त्याहून अधिक दूरच्या प्रवासाला जायचं असेल तर एअरबस एकशे पंचेचाळीस, ऑगस्टा व सिस्कोसी आदी महत्त्वाच्या हेलिकॉप्टरचा वापर होतो. याची देखील प्रवासी क्षमता सहा प्रवाशांची आहे. याचे भाडे दर तासाला चार लाख इतकं आहे. हे लक्झुरियस प्रकारात मोडतं. निवडणुकीच्या काळात सर्वाधिक हेलिकॉप्टरचा वापर झाला. राज्याच्या विधानसभेच्या निवडणुकीत हेलिकॉप्टरचा सर्वाधिक वापर झाला. यावेळी दिल्लीहून देखील काही हेलिकॉप्टर दाखल झाले होते. चाळीस हेलिकॉप्टरच्या माध्यमातून नेत्यांनी राज्याच्या विविध भागात प्रचार दौरा केला. राज्यात यावेळी हेलिकॉप्टरचे सुमारे दोन हजाराहून अधिक वेळा अधिक शहरांसाठी उड्डाण झालं. यात पुणे हे अग्रभागी होतं. पुण्यात दोनशेहून अधिक हेलिकॉप्टरचा वापर झाला. सुमारे चारशे कोटींची उलाढाल यावेळी झाली. या ठिकाणांसाठी पुण्यातून हेलिकॉप्टर उडतात. पुण्याहून तुळजापूर, पंढरपूर, कोल्हापूर आणि शिर्डीला जाण्यासाठी प्रवाशांची पसंती ही हेलिकॉप्टरला असते. तसंच भीमाशंकर, शेगावला देखील प्रवासी मोठ्या संख्येनं हेलिकॉप्टरमधून जातात. तसंच पुण्याच्या परिसरात असलेले गड व किल्ले इथे देखील जाण्यासाठी प्रवासी मोठ्या प्रमाणात हेलिकॉप्टरचा वापर करतात. एका तासासाठी एक लाख साठ हजार ते एक लाख ऐंशी हजार दर आकारला जातो. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.